माझा भाटवा वैष्णव कदम कधी बदलेल ना याचं काही नेम नाही. आणि मला कुठल्याही परिस्थितीत त्याची ती संपूर्ण इस्टेट मला माझ्या मंदारच्या नावे करायची आहे, बस.
अहो पण कधी करणार सांगा ना, कधी करणार? तुमचा वकील येईल तेव्हा ना. अहो कुठे आहे तुमचा टुकडुक टुकडुक घोडेस्वार?
आलो आलो.
घ्या, आता आला.
तुम्ही आवाज दिलात का मला? किती गोड आहे हो तुमची वाणी हो.
काय
ओ घोडेस्वार, जरा तोंड सांभाळून बोलायचं. बायको आहे माझे सुजाता राणे.
तुमची बायको आहे का? मला वाटलं माझी. सॉरी हा मॅम, मला इथं का बोलवणार बगीचा? मॅडम जरा माझी धरता का?
काय
फाईल हो
द्या.
घोडेस्वार, तुमचा पॅन्ट खाली सरकतय, त्याला आधी वर करा मॅडम. आणि केला वरती द्या आता फाईल माझी.
काय घ्या.
नाही म्हणजे आपण ऑफिसला रोजच भेटतो ना, मग इथे का
घोडेस्वार, माझं तुमच्याकडे अत्यंत महत्वाचं आणि खाजगी काम आहे आणि त्यासाठीच मी तुम्हाला इथं बोलावलंय.
खाजगी? म्हणजे या मॅडम याचं पटत नसावं दोघांचं. बरं मग काय घटस्फोट घेता की सोड चिठ्ठी?
अहो कुठला वकील बोलवला होता असा?
हा खूप हुशार माणूस आहे हा. वैष्णव कदमचा संपूर्ण कारभार हा सांभाळतोय.
अहो पण
अगं थोडं प्रेमानं घ्या पाहिजे. हा तर वकील साहेब.
हा बोला बोला, घटस्फोट घेता की सोड चिठ्ठी? अहो पण वय राहिलं का हो तुमचा? हत्ती केव्हाचाच गेला, आता फक्त शेपूट राहिली. थोड्या दिवसासाठी राहायची चुपचाप सोबत.
मला सांगा, कुणी केले याला वकील? कुणी केला याला वकील?
आमच्या यांनी
यांनी म्हणजे कुणी?
काया कोठाने हो कोट घातला की झालं वकील.
याला तुम्ही सांभाळा, तुम्ही हँडल करा याला.
हँडल करा म्हणजे काय हँडल करा? आता म्हणता हँडल करा, नंतर म्हणाल पॅन्डल करा, पुन्हा म्हणाल सायकल करा. अहो मी माणूस आहे का मच्छी?
हो घोडेस्वार, खूप झाली तुमची गंमत. आता त्याला कामातच बोलतोय. मला सांगा, वैष्णव कदमचा संपूर्ण कारभार तुम्हीच सांभाळताय ना?
हो तुम्हाला तर ठाऊकच आहे की सगळं.
मग घोडेस्वार, माझं तुमच्याकडे अत्यंत महत्वाचं काम आहे आणि समजा ते काम जर केलात ना घोडेस्वार तुम्ही, तर तुम्हाला मालामाल करून टाकेन मी. भुजंग राणे नाव आहे माझं.
नका फोडू फुटाणे आणि वाढवू नका माझे कुटाणे. आहे ते स्पष्ट बोला. साहेबांचा फोन आला तर केव्हाही निघावं लागेल मला.
घोडेस्वार, तुम्हाला तर माहितीच आहे की मी वैष्णव कदमचा एकुलता एक साला आहे आणि तसंही आता वैष्णव कदम म्हातारा होत चाललाय आणि त्याचा तो पोरगा मतिमंद आणि वेडकट आहे. तेव्हा समोर जाऊन त्याच्या त्या संपूर्ण इस्टेटीचा वारसदार असेल तर तो मीच. तेव्हा घोडेस्वार, तुम्ही त्याच्या संपूर्ण इस्टेटीची ऑथॉरिटी माझ्या नावे करा, जेणेकरून समोर जाऊन त्याच्या त्या संपूर्ण इस्टेटीचा वारसदार मला माझ्या मंदारला करता येईल.
चला राणे, मस्त गात आहे स्वतःचे गाणे, सख्या वाटव्याची मारायला निघाला. तर असं म्हणणं आहे तुमचं एकंदरीत.
वकील साहेब, अहो तुम्ही जर आमचे हे काम केलात तर आम्ही तुम्हाला इतके पैसे देऊ, इतके पैसे देऊ की तुमच्या सात पिढ्या बसून खातील.
बोला. हा, पैसे कमवायची आहे ती संधी आली आहे. आपल्या बापाचं काय जाता? चालेल चालेल, मला सांगा माझं वाट किती?
घोडेस्वार, अंदाजे काय किमतीची आहे मालमत्ता?
अब हे निदान तीनशे करोड.
ओके ओके घोडेस्वार, मग दिले तुम्हाला वीस करोड.
हेच करा, जमणार नाही.
हा
मला तीस करोड हवे.
चालेल, दिले तुम्हाला घोडेस्वार तीस करोड, पण काम जरा लवकरात लवकर व्हायला पाहिजे.
व्हायला हरकत नाही हो. पण त्या वैष्णव साहेबाने आधी संपूर्ण संपत्ती त्या वेळ शिवाच्या नावाने करून ठेवली आहे.
शिवा शिवा शिवा, मला एका दिवसाला घोडेस्वार त्या शिवाला संपवून टाकतोय.
संपू नका, संपू नका. मी सांगतो तसं करा. मी सगळ्यात पहिले पॉवर ऑफ ऑथॉरिटी तुमच्या नावाने करतो. त्यानंतर एकेकाला संपवा, म्हणजे सगळी प्रॉपर्टी आपली. हॅलो, बोला साहेब. हो का? अरे वा वा वा, अभिनंदन. हो का? ओके ओके, येतो येतो येतो.
काय झालं घोडेस्वार?
विस्कटला,
घोडेस्वार, अहो काय फिसकटलाय?
सगळं विस्कटलं. अहो, वैष्णव साहेबांना दुसरं लग्न केलंय.
काय
नवीन पत्नीला घेऊन घरी येत आहे आणि मलाही बोलवलं नवीन डॉक्युमेंट तयार करायला. आता कसं?
देवा देवा देवा, गेलं रे सगळं वैभव हातातून निघून गेला. झालं आम्ही भिकारी. अहो सुचवा काहीतरी, सुचवा, विचार करा, काहीतरी विचार करा.
घोडेस्वार, काहीतरी विचार करा. काय डान्स करता का डान्स?
काय हो, आम्ही सगळे विचार.
हे हे असं विचार करताय घोडेस्वार? आता मी सांगतोय तसा करा. वैष्णव कदम बायकोला घेऊन घरी येतोय ना, तेव्हा त्याच्या स्वागता.